नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोकणामध्ये अनेक ऐतिहासिक गोष्टी आहेत आणि काही गोष्टी आपल्याला माहिती आहेत आणि काही आपल्याला माहिती नसतात. तर आज मी तुम्हाला अशी जी खूप कमी लोकांना माहिती नसलेली, म्हणजे ज्यांना माहितीच नाही, जवळपास गावातल्या लोकांना माहिती पण नाही आहे की त्यांच्या गावामध्ये ही गोष्ट आहे, अशी गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. ते म्हणजे ऐतिहासिक, म्हणजे गावच्या लोकांच्या भाषेत पांडवकालीन पूल आहे, पण ते ऐतिहासिक आहे. म्हणजे साधारण नाही म्हटलं तरी मला वाटतं ते शिलाहार राजवंशाच्या काळातलं असावं, म्हणजे साधारण 1000 वर्षापूर्वीचं तर निश्चित असेल किंवा त्याच्या अगोदरचं सुद्धा असू शकतं. पण म्हणजे अशी दगडी पुलं त्यावेळी शिलाहार राजवंशात जास्तीत जास्त दगडी काम म्हणजे आपल्या कोकणामध्ये मिळतं. म्हणजे आपल्या पोकरबावी म्हणा किंवा बाकीच्या ज्या दगडी गोष्टी आहेत, म्हणजे ज्याचा दगडाही संबंध, म्हणजे कोरीव मंदिरं, कोरीव म्हणजे गुंफा, हे सर्व आपल्याला त्या शिलाहार राजवंशाच्या काळात बघायला मिळतं. आणि हा सुद्धा तसाच प्रकार आहे असं मला वाटतं. आणि हा दगडी पूल बघण्यासाठी मी चाललो आहे आता नाद गावामध्ये. नाद, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्या गावात जाऊन हे दगडी पूल कशा प्रकारे ते बघूया, कारण हे ऐतिहासिक पूल आहे आणि कशा प्रकारचे, म्हणजे मला जेवढी माहिती आहे त्यानुसार ते ऐतिहासिक पूल आहे आणि कशा प्रकारे कोरलेलं आहे किंवा कशासाठी ते कोरलेलं असावं याच्याबद्दल काही माहिती मिळते का बघूया. आणि जर आपल्याला काही माहिती नाही मिळाली तर किमान ते पूल कसं आहे ते तरी कळेल त्या ठिकाणी जाऊन. तर आता आपण नाद गावात जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन हे पूल कशा प्रकारे आहे ते बघूया. तर आता मी चाललो नादला. नाद, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या गावात जाऊन आपण ही ऐतिहासिक गोष्ट बघणार आहोत. तर आता मी तळ्यावरून आलो आणि हे बघा, हा आपला पूल आहे आणि हा पूल ना म्हणजे नाद गावाच्या अगोदरच पूल मिळतो तुम्हाला, पुढे राहिलं नादगाव. तर आपण या पुलाजवळ आहोत आणि या पुलाच्या बाजूलाच आपल्याला शत्रुघ्न घाडी भेटलेला आहे. आणि आपण आता कुठे चाललोय?
आता हे पाच पांडवांनी एक उरलेलं आहे ना ते बघू जाऊया पहिलं.
हां, ओके, ठीक आहे. पाच पांडवांचं.
हा.
आता आपण नाद येते आहोत. नाद, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि ही नादची स्टार्टिंग आहे का?
नाही नाही, पुढे आहे.
पुढे पण आहे नाद.
आता ते आमचं तिकडे गवळ देव आहे.
ओके, पुढे गवळ आहे.
इथे इथे हा राईजवळ, इथे झाडाजवळ या.
हां, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे या नादमध्ये येतो ना?
हो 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 हो, पायरीचा पूल.
काय पायरीचा पूल? पायरीच्या पुलाजवळून आपण बाजूच्या रस्त्याने चाललोय. तर आता आपण जाऊया पांडवकालीन, पांडवकालीन पूल म्हणता ना तुम्ही, म्हणजे जुना कोरीव काम आहे, दगडात कोरलेलं, काय ते बघूया.
हो हो.
म्हणजे नाद गावाचा इतिहास, ऐतिहासिक नादगाव, त्याच्यामधली आपण एक अजून एक ऐतिहासिक गोष्ट बघतोय. ते पुलाच्या वरच्या बाजूने आहे का ते?
नाही, खालच्या बाजूला.
खालच्या बाजूने.
पूल वरती राहिलं.
ओके, तर आपण व्हाळामध्ये चाललोय. बारमाही पाणी असतं ना इकडे?
हो हो.
आत्ता पण पाणी आहे.
इकडे काय आहे? ओके, हीच आहे ती.
हा, पण आता वाट कशी बघूया.
अरे हां, हे बघा, हे पुलासारखा भाग आहे.
का?
हे समोर पूल आहे, म्हणजे जे आपल्या मेन रोडवरती पूल आहे ते समोर आहे आणि पुलाच्या बाजूला हे बघा, ही आहे ती वास्तू, म्हणजे कोरीव. अरे बापरे, म्हणजे पूर्वीचं पूल आहे म्हणतात ते. पूर्वी प्रवाह इकडून असणार वाळाचा किंवा काहीतरी असेल. बापरे, खरोखर भारी आहे स्पॉट एकदम.
पहिले आमच्या गावात का म्हणजे तिकडनं येण्या जाण्या काय हे नव्हतं ना, तिकडून अशी ह्याच्यावरनं यायची अशी लोक सांगायची.
हां हां
हा हा, ते पाच पांडवांनी कोरलेलं असं म्हणतात.
हां, पुरातन पूल आहे, बरोबर. हां, ओके. तुमच्या गावातले म्हणतात पाच पांडव, म्हणजे पुरातन आहे.
हा
पांडवकालीन म्हणजे पुरातन.
हो हो हो.
पण हे प्रॉपर इकडून पाणी होतं ना तेव्हा? पाणी यायचं म्हणजे तेव्हा वाळाचा प्रवाह इकडून असणार.
हा, इथून जायचं पाणी इकडून होता.
हां, हे बघा, पांडवकालीन पूल म्हणजे पुरातन पूल, पांडवांनी कोरलं असं एक. आपल्याकडे कोकणात कुठची गोष्ट ही पांडवकालीनच निघते, पण हे पुरातन नक्कीच आहे. बघा, त्यांचा संबंध पांडवाशी असेल नसेल माहिती नाही, पण जुनं आहे आणि जवळपास 40 फूट उंच आहे. हे बघा, बापरे, म्हणजे आणि प्रॉपर कोरीव कामच दिसते. प्रॉपर कोरले नाही ते, म्हणजे गोल कोरलेलं दिसतंय, कोरीव काम आहे.
हो हो
बघा, हे कट कट हे प्रॉपर तेव्हाच कटिंग आहे ना सगळे.
हो होय होय होय.
हे थोडंसं कोसळलं इकडे आणि मोठ्या दगडात कोरीव काम आहे बघा, वरपासून कोरलं. आणि हे पूल आहे, म्हणजे इकडून वरून त्यावेळीच्या बैलगाडी किंवा काहीतरी असे, म्हणजे हां, ते बैलगाड्या जे काही घोडागाडी असेल ते त्यावेळी जायची.
हा हा, चालत माणसं जायची. हो हो हो.
तर हे अशा प्रकारे आणि कोरून बनवलेलं हे पूल आहे. हा बघा, वेगळाच एकदम, म्हणजे वेगळाच हे वाटतं, प्रदेश वाटतं, वेगळंच ठिकाण. पुढे जाऊन बघूया आपण जरा अजून कमानी खाली. ओके, हे सगळं पोकळ पोकळ इकडे माती.
तिकडून येत नाही ना इकडे.
आणि हा, हे दगड पडल्यामुळे नंतर प्रवाह बदलला असणार, बरोबर.
हा, बदलला.
आता सध्या वाळ त्या बाजूने.
वा, तिकडून तिकडं काहीतरी अशी पूर्वी लोक बोलायची की काहीतरी वरंडी चोंदलं इकडे, मग व्हाळ तिकडून गेला, असं असं.
हां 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 हां, बरोबर. ते हां, झाडं झाडं बिडं पडून काहीतरी हे.
हा हा, असं काहीतरी म्हणतात का, नक्की माहिती नाही.
पण हे अजूनही जागा साफसूफ आहे बऱ्यापैकी.
हो.
तर अशा प्रकारे आहे हे पांडवकालीन पूल. म्हणजे अजून एक ऐतिहासिक जागा बघितली आपण नाद गावातील, नाद तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथील पांडवकालीन पूल बघतोय आपण. आणि हा कोरीव काम दिसतंय, म्हणजे कोरलेलं क्लिअर आहे. वरपर्यंत आपण बघितलं ना, हे प्रॉपर आहे बघा, कटिंग दिसतंय. ही आता इकडे निघालं म्हणजे तुटलंय, पण ही कटिंग बघा, हत्याराने केलेली कटिंग लक्षात येते. हे तेव्हाच्या हत्याराने प्रॉपर कटिंग केलेली भिंत आहे. म्हणजे हे माझ्या माहितीप्रमाणे शिला राजवंशाच्या काळात अशा प्रकारची जास्त कोरीव कामं व्हायची, म्हणजे साधारण 1000 वर्षापूर्वीची गोष्ट नक्कीच असणार आणि हे पण त्याच कालखंडातलं असावं.
म्हणजे जसं पोखरबावी आपल्या म्हणजे आहेत त्याप्रमाणे हे सुद्धा तसंच बांधकाम आहे आणि याचा संबंध खरोखर शिलार राजवंशाशी असू शकतो असा माझा अंदाज आहे. बाकी अभ्यासकांना माहितीच असेल काय असेल ते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे एक इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे माहिती आहे की याच्यात तुम्हाला काही जर तुम्हाला सापडलं तर मला नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा की हे नेमकं काय आहे ते. माझ्या माहितीप्रमाणे या 1000 वर्षापूर्वीचं तर निश्चित आहे, म्हणजे 7व्या शतकापासून आपल्याकडे शिलार राजवंश होता कोकणामध्ये, 7व्या ते 11व्या शतकादरम्यान. त्यांच्या म्हणजे त्याच्या कालखंडातलं हे कोरीव काम असावं, कारण दगडात कोरलेलं आहे, प्रॉपर एकदम कोरलेलं आहे, एवढं तर निश्चित आहे बघा. आणि हा प्रदेशच म्हणजे हा भागच वेगळा वाटतो, पूर्ण मोठमोठे दगड आहेत. आणि पूर्वी व्हाळ इथून होता, नंतर प्रवाह बदलल्यामुळे तो आता त्या बाजूने आला असं काहीतरी म्हणतात. हे तेव्हाचं फुल आहे, एक नंबर. आता तुमच्याकडे म्हणजे गावात याला काय म्हणतात बोललात, पांडवकालीन पूल.
हा हा.
आणि याचं कसं धार्मिक महत्त्व काय आहे का? नाही, तसं काय नाही ना.
नाही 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 नाही. इथे फक्त हो हो होय होय होय.
पण गावातल्या लोकांना माहिती आहे स्पॉट हा, म्हणजे सगळ्या लोकांना माहिती आहे ना पांडवकालीन पूल. जर तुम्ही कधी आलात नाद गावात तर नक्की बघा, वेगळा स्पॉट आहे, बघण्यासारखं आहे.
आणि शेजारी बांधी आकार आहे ह्याच्यावरती, म्हणजे बांधी बांधी आकार म्हणजे पूर्वीचं म्हणजे आमच्या गावचं देव आहे ना, ते बांधी आकार इकडे ह्याच्यावरती गुपित आहे.
हां हां, कुठे? वरती? हां, म्हणजे आपण जाऊ शकत नाही तिकडे.
इथे इथे जागा आहे. नाही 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 नाही, ते त्यांचे वश आहेत ना, ते तांबे वगैरे ते लोक ते पूजा वगैरे म्हणजे पूजा असं करत नाही, पानं वगैरे ते घालतात ते काय.
मग तुम्ही काय पूजा बिजा करताय जी? हां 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 हां, ते काय करतात? हां, ओके ओके, हां, म्हणजे त्याचं स्थान इकडे आहे, वरती आहे, दगडावरती.
हा इथे आहे, इथे हा याच्यावरती.
ओके, तर अशा प्रकारे हा पूर्ण म्हणजे पूर्ण जागा अशी आहे. हे बघा केवढी मोठी जागा, म्हणजे मी त्या जिकडे दगड पडले तिथून जर पकडलं तर साधारण 90-100 फूट एरिया होईल. म्हणजे हे संपूर्ण असं कोरीव काम दिसतंय. कोरीव काम म्हणजे आकार कोरलाय आणि इथे ब्रिज आहे प्रॉपर, म्हणजे हे दोन बाजूचे दगड आहे तिकडे आणि हे इकडे प्रॉपर ब्रिज दिसतंय, ब्रिजसारखा आकार आहे. आणि हे खाली पण कोरीव बांधकाम म्हणजे कोरीव पाणी जाण्यासाठी मार्ग केलाय असं आहे. मग तेव्हाचा काहीतरी उद्देश असेल त्यांचा, म्हणजे ब्रिज तर नक्की आहे, म्हणजे पूल का आकार नक्कीच दिसतोय, पण अजून काही उद्देशाने बनवला होता की माहिती नाही. हे बघा, पण आकार वेगळा आहे खरोखर, एक वेगळ्या स्पॉटला आल्यानंतर जसं वाटतं ना तसं वाटलं इकडे. ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि आता आपण नाद गावातील इतिहास बघतोय. कोकणात हा आपला कोकणाचा समृद्ध इतिहास आहे आणि त्याच्यापैकी आपण हा नाद गावातील, नाद तालुका देवगड जिल्हा sindhudurg येथील हे म्हणजे गावच्या लोकांच्या भाषेत पांडवकालीन पूल, पण हे निश्चितच तशा आकाराचं पूल आहे.
आणि इकडून बघितलं तर आपल्याला क्लिअर दिसतं पुलाचा आकार. हा बघा, आणि वरती रस्ता होता पूर्वी, त्याच्या खाली
हो, आता पण आहे, पण आता कोण जात नाही ना.
म्हणजे तो असं पुढे जाऊन उतरलं, जॉईन केलं ना, तिकडे पण तुटलं.
आता तुटलं ना तिकडे पण, वाळ झाल्यामुळे तिकडे पण तुटलं ते.
हा वा वा म्हणजे तिकडच्या प्रवाहामुळे तुटून गेलं ते.
हा, तुटला तिकडनं.
हा म्हणजे जुना रस्ता इकडून होता, इकडून गाव कनेक्ट व्हायचा आणि इथून व्हाळ होता पूर्वी किंवा प्रवाह होता, त्याच्यामुळे हे बघा इथून तर क्लिअरच दिसतं की पूल आहे आणि पुलासारखाच आकार याचा, मस्त. म्हणजे अजून एक आपण वेगळं काहीतरी बघितलं, कोकणातलं वेगळं वैशिष्ट्यपूर्ण पूल. आणि माझ्या माहितीतले मला वाटतं हे सगळ्यात मोठं पूल असेल कोरीव, कारण खूप मोठं पूल आहे बघा, सुंदर. तर आता आपण शत्रुघ्न गाडीबरोबर बघितलं अजून एक स्पॉट, म्हणजे हा एक अजून एक तुमच्या गावातली ऐतिहासिक गोष्ट दाखवल्याबद्दल तुझे पुन्हा एकदा आभार.
नमस्कार.
तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये आपण हा बघितला पांडवकालीन पूल. हा तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कळवा नक्की. आणि या पुलाबद्दल अजून काही स्टोरी बिरी असं काय माहिती नाही, म्हणजे काही दंतकथा कथा अशा काय माहिती नाही, फक्त पूल आहे एवढंच माहिती आहे.
नाही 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 नाही, माहिती नाही. हो हो हो.
म्हणजे गावच्या लोकांना फक्त पांडवांनी बांधलेला पूल म्हणजे पुरातन पूल एवढंच तुमच्याकडे माहिती आहे.
हा एवढं, हा एवढं माहिती. हो हो
ओके, म्हणजे ग्रामस्थांना याच्याबद्दल जास्त माहिती नाही, फक्त इथे एक त्यांचं देवस्थान, एक बांधी आकार असं एक देवस्थान आहे असं ते म्हणतात, वरती त्याचं स्थान आहे आणि बाकी ही नॉर्मल जागाच आहे पांडवकालीन पूल.
हो हो हो, देवस्थान.
तर अशा प्रकारे होता नाद येथील पांडवकालीन पूल. तर धन्यवाद.
Thank you. आपण जाऊया आपल्या घरी.
तर आता आपण इथे आतमध्ये गेलो होतो, इथे तो पूल आहे आणि हा सध्याचा आधुनिक पूल आहे इकडे, म्हणजे पूर्वीचा प्रवाह इकडे, आपण वाळवती जाऊया, म्हणजे अगोदरचा प्रवाह इकडे होता, आता प्रवाह बदलून या बाजूला आला.
हा.
आणि हा बघूया तिकडे दिसतोय आकार अजून काय, हे पुढेपर्यंत होतं ना पूल ते.
हे काय ते हाय अजून शिल्लक, आता तुटलाय होता.
हां
हे बघा,
ओके, हां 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 हां, हे दगडी, हे पण दगडी बांध आहे बरोबर, म्हणजे इथून वरती जायचे.
अशी लोक जायची. हा, हा, इकडून अशी जायची.
ओके, हे पण दगडीच बांधकाम होतं, पण हे आता टॅप, हां बरोबर.
टॅप बोलतो तसं, म्हणजे आता हा टॅपावर ना जायचा असं अशी लोक सांगायची पहिली आमका.
पण आता ते झीजून हे झालं, म्हणजे वाळाच्या प्रवाहात वाहून गेलं.
हो हो हो,
हे बघा इकडे एक आकार दिसतोय पुलासारखा, म्हणजे दगडी बांधकाम जे काय होतं ते बघा, हे असं समोरपर्यंत गेलं असेल.
असा होता पूल ना, अशी वर, हा वरती वरती.
हा इथून पण हे इकडे इकडे जास्त उंच आहे ना, वरती होतं असं काहीतरी.
आता या तुटला सगळा, घळला.
हा दगडी, दगडाचं काहीतरी बांधकाम असणार तेव्हा, किंवा लाकडी बांधकाम काहीतरी असेल.
हो हो हो, आता घळला पूर्ण, मोठं व्हाळ झालं ना ह्यो. आपण आता खाली गेलो ना, पहिली शूटिंग बघ नंतर बघितली ती, तिकडे ह्योच व्हाळ गेलेलो.
हा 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 ओके. हे बघा आता मोठा पूल झाला इकडे, आधुनिक पूल बघतोय आपण.
आणि हा जुना ऐतिहासिक पूल हे बघा, इथे म्हणजे लक्षात येतं की ते काहीतरी होतं बांधकाम पूर्वी. आता बऱ्यापैकी झीज झाले. इथे इथून डिस्कनेक्ट म्हणजे कनेक्ट झालं आहे, तुटलाय, इथून दगड तोडलाय. मग इकडे बघ कदाचित त्यावेळी लाकडाचा पूल बिल बांधत असतील.
हा.
समोर पण दगड दिसतोय ते बघा. तर अशा प्रकारे हे जुने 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 अवशेष आहेत सगळे इथे. आणि तो मग अशी आपण गेलो तर त्या बाजूला, या डगरीच्या त्या बाजूला तो पूल आहे मोठा. असा संपूर्ण परिसर आहे. अशा प्रकारे आपण बघितला नाद येथील पांडवकालीन पूल. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.